मित्रांनो, जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचारवैभव यातील अत्यंत महत्त्वाचा भाग आपण यात पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हिंदू कोड बिल आणि त्यानंतर काय झाले याबद्दल आपण त्याचा आढावा घेणार आहोत. तर बघूया हिंदू कोड बिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इतकेच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू स्त्रियांना पुरुषासारखा समानतेचा दर्जा, प्रतिष्ठा आणि सन्मान मिळावा, त्यांना त्यांचे हक्क मिळावे या उदात्त विचाराने हिंदू कोड बिल ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या विधिमंडळासमोर मान्यतेसाठी मांडले. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये तत्कालीन सरकारने सर बी बी एन राव यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली होती त्या समितीने देशभर दौरा करून विचारवंत तसेच कायदे पंडितांनी त्याबाबत मते जाणून हिंदू संहिता विधेयक तयार केले होते. त्या संहितेचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातात घेतले होते, परंतु प्रस्थापितांना ते पटले नाही. एकोणीसशे शेहेचाळीसपासून ते विधेयक विधिमंडळासमोर विचार विनियम विनिमय विनिमयासाठी मधून मधून यायचे, परंतु या ना त्या कारणामुळे ते पुढे ढकलले जायचे. त्या संहितेतील एकत्र कुटुंब पद्धती आणि स्त्रियांना धनसंपत्तीचा अधिकार मिळायला हवा याला प्रतिगाम्यांचा प्रखर विरोध होता. पंडित जवाहरलाल नेहरू हे या संहितेच्या समर्थनार्थ उतरले होते, परंतु सामाजिक प्रतिगाम्यांनी देशभरात या विधेयकाच्या विरोधात आक्रमकता दाखवायला सुरुवात केली. या विधेयकामुळे देशातील वातावरण तापले. काँग्रेस पक्षात या विधेयकामुळे वेगवेगळे गट निर्माण झाले. अमेरिकेहून परत आल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू मोठ्या आवेशाने म्हणाले होते की जर ही संहिता विधेयक म्हणून स्वीकृत केले गेले नाही तर आपले सरकार राजीनामा देईल. दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सर सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांसारख्या प्रतिगामी विचारांच्या काँग्रेस नेत्यांनी या विधेयकाला उघडपणे विरोध करणे सुरू केले. इतकेच नाही तर भारताच्या नायटिंगेल सरोजिनी नायडू यांनी आपल्या नेतृत्वात दिल्लीत या विधेयकाच्या विरोधात प्रतिकात्मक फार मोठा मोर्चा काढला आणि या हिंदू संहितेची टिंगल उडवली. अशा प्रतिकूल स्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच फे फेब्रुवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजी हे विधेयक लोकसभेपुढे विचारार्थ मांडले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी विधेयकाच्या विरोधात आक्रमक पद्धतीने शाब्दिक हल्ला चढवला. ते म्हणाले की या विधेयकामुळे हिंदू संस्कृतीच्या भव्य रचनेचा विध्वंस होईल आणि ज्या गतिमान आणि उदार जीवन पद्धतीने या अनेक शतकात आश्चर्यका आश्चर्यकारक रीतीने योग्य ते फरक स्वीकृत केले तिचे विघटन होईल. अशा प्रकारे या संहितेने वादळी स्वरूप धारण केले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा आपले व हात वर केले. त्यामुळे लोकसभेत हे विधेयक संमत होऊ शकले नाही. शेवटी निराश होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. सत्तेला चिपकून राहणारे बाबासाहेब नव्हते. मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्यांनी पुन्हा एकदा आपल्या प्रखर स्वाभिमानाचे आणि प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले. ते विधेयक लोकसभेत संमत झाले असते तर आज भारतीय स्त्रियांचे चित्र वेगळेच राहिले असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा का दिला याविषयी त्यांनी पत्रकारांना दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात पाच मुद्दे उपस्थित केले. नंबर एक, पंडित नेहरूंनी त्यांना विधिमंत्री पद देऊ केल्यानंतर पुढे नियोजन खातेही देण्याचे आश्वासन त्यांना दिले होते, ते दिले नाही. नंबर दोन, सरकारने दलितांच्या विकासाबाबत कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही. नंबर तीन, बाबासाहेबांनी सुचवल्याप्रमाणे काश्मीरची फाळणी करून तेथील हिंदू आणि बौद्ध लोकांचा भाग भारताला जोडावा आणि मुसलमान लोकांचा भाग पाकिस्तानला जोडावा. नंबर चार, भारताचे राष्ट्रीय परराष्ट्रीय धोरण चुकीचे असल्यामुळे भारताला मित्रांपेक्षा शत्रूच अधिक झाले होते. त्या चुकीच्या धोरणामुळे भारताच्या एकूण साडेतीनशे कोटी उत्पन्नापैकी एकशे आठ कोटी रुपये एवढा खर्च केवळ सैन्यावर लागत होता. आणीबाणीच्या प्रसंगी धावून येऊन मदत करणारा मित्र देश भारताकडे नव्हता. आणि नंबर पाच, पंडित नेहरूंनी शेवटपर्यंत सदर विधेयकाबद्दल कळकळ आणि निर्धार असा दाखवला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रचनात्मकता, देशाप्रती अमाप प्रेम हिंदूंना कधीही आवडले नाही. म्हणूनच काश्मीरचा प्रश्न अजूनही त्याहीपेक्षा अधिक प्रखरतेने आपले तोंड आवासून उभे आहे. वर्तमान स्थितीतील काश्मीरचे काय आहे? आपले निरपराध आणि निष्पाप निष्पाप सैनिक प्रतिदिन शहीद होतात, आतंकवाद्याकडून निर्ममतापूर्वक मारले जातात. तेथील काश्मीरी जनता हातात दगड घेऊन आपल्या सैनिकांना मारतात. पाकिस्तान जिंदाबाद असे नारे लावून भारतीय सैनिकांना सडो की पडो करून सोडतात. हे आजचे काश्मीरचे जिवंत चित्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर एक साधा, सोपा आणि सरळ मार्ग काश्मीरबद्दल सुचवला होता. काश्मीरची फाळणी करून तेथील हिंदू आणि बौद्धांना भारतात जोडणे आणि मुसलमानांना पाकिस्तानला जोडणे, इथेच वाद संपला असता. अहो, जे लोक या देशावर प्रेम करीत नाही, या देशावर त्यांची निष्ठा नाही, भक्ती नाही, अशा लोकांसाठी का म्हणून आपल्या सैनिकांनी बलिदान द्यावे, का म्हणून शहीद व्हावे, हेच कळत नाही. कुठपर्यंत बलिदान द्यायचं? तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. धन्यवाद.